भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त कर्तव्य पथावरील पथसंचलनासाठी महाराष्ट्राचा चित्ररथ सज्ज झाला असून यंदा राज्याच्या वतीनं गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक या संकल्पनेवर आधारित चित्ररथ सादर केला जाणार आहे. यामध्ये कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील 20 कलाकार आपली कला सादर करणार आहेत. कोल्हापूरच्या नृत्य आणि वाद्य कलाकारांचा यामध्ये समावेश आहे. देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी रोजी होतोय. या प्रजासत्ताक दिन सोहळ्याच्या राजपूत परेडकरिता युरोपियन काउन्सिलचे अध्यक्ष अँटोनिया कोस्टा आणि युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेअर लेयन यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. त्यांच्या उपस्थितीत संचलनात सहभागी होणारा महाराष्ट्राचा चित्ररथ राज्याची प्रदीर्घ परंपरा आणि वाढत्या आर्थिक सामर्थ्याचं दर्शन अवघ्या जगाला घडवेल. गणेशोत्सवाच्या माध्यमातून होणारी कोट्यावधींची आर्थिक उलाढाल, मूर्तिकार आणि सजावट कलाकारांना मिळणारा शाश्वत रोजगार आणि त्यातून विणली गेलेली आर्थिक साखळी या चित्ररथाच्या केंद्रस्थानी आहे. महाराष्ट्र शासनानं 2025 पासून सार्वजनिक गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली आहे. या उत्सवामुळे केवळ सांस्कृतिकच नव्हे तर पर्यावरणीय आणि आर्थिक आत्मनिर्भरतेसही कशी चालना मिळते हे या चित्ररथातून ठळकपणे मांडण्यात आलंय. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या संकल्पनेतून हा चित्ररथ तयार झाला असून या सांस्कृतिक सोहळ्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील कलाकारांना संधी देण्यात आल्याचं सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे सचिव किरण कुलकर्णी यांनी सांगितलं. तसंच या चित्ररथाचं गीतलेखन सांस्कृतिक कार्य संचालनालय संचालक बिभीषण चौरे यांनी केलंय. खासदार उदयनराजे भोसले, नगरसेवक पंकज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली चित्ररथासोबत चंद्रकांत पाटील आणि टीम श्रीजा फाउंडेशनचे कलाकार महाराष्ट्राचं लेझिम नृत्य सादर करणार आहेत. तर शिवाजी कदम हे वादन कला सादर करणार आहेत.